श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी मंचर बेल्हा रस्त्यावर असलेल्या चांडोली बुद्रुक येथील नागेश्वर महादेव मंदिरात भाविकांची दर्शनासाठी गर्दी केली होती. आलेल्या भाविकांसाठी खिचडी, केळी व इतर उपवासाच्या प्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. चांडोली बुद्रुक गावात दोन हजार सतरा साली बंधाऱ्याचे काम चालू असताना श्री महादेवाचे शिवलिंग सापडले होते. त्यावेळी नागरिकांनी ते शिवलिंग बाजूला नेऊन ठेवले. नंतर त्यातून पाणी वाहू लागले. एक साक्षात्कार म्हणून गावकऱ्यांनी या ठिकाणी महादेवाच्या पिंडीची पूजा करण्यास सुरुवात केली व देवाचे नामकरण श्री नागेश्वर करण्यात आले. आजही शिवलिंगातून पाण्याचा प्रवाह चालू आहे. या मंदिरात दर्शनासाठी तालुक्यातील विविध भागातून भाविक भक्त येत असतात. श्रावण महिन्यात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक भक्त येत असल्याने आलेल्या भाविकांसाठी खिचडी, केळी या प्रसादाचे देखील वाटप केले जाते.
ओम नम शिवाय. मंचर बेल्हा रस्त्याच्या बाजूला हे चांडोली बुद्रुक असलेले गाव. गावाच्या पूर्व बाजूला एक बंधाऱ्याच्या उत्खननाच्या वेळेस एक शिवलिंग सापडलेलं होतं आणि ते शिवलिंग हे नागेश्वर नावाने स्थापन केलेले आहे लोकांनी. ह्या शिवलिंगाचे पुजारी हे रवींद्र गंगाराम थोरात, राजीव थोरात ही सगळी इथे व्यवस्था पाहतात. दोन हजार सतरा साली इथं ह्या बंधाऱ्याचं उत्खनन चालू होतं. या उत्खननाच्या वेळेस एक छोटीशी पिंड सापडली. येथील पुजाऱ्यांनी ही पिंड आणून इथं ठेवली. दोन चार दिवसांनी इथं असं झालं का त्या पिंडीतून ऑटोमॅटिक लिंगामधून पाणी बाहेर पडायला लागलं. एक साक्षात्कार म्हणून लोकांनी खूप लांब लांबून लोकांनी इथे येऊन भेट दिलेली आहे. आजही पाणी त्या पिंडीतून पाहिलं तर आजही पण त्या लिंगातून पाणी येतच आहे. श्रावण महिन्यात या ठिकाणी आज सोमवारच आहे, त्याच्यामुळे भाविकांची गर्दी आहेच आहे, पण इतर वेळेसही पण भाविकांची खूप गर्दी असते. श्रावण सोमवारी दिवसभर इथं खिचडीचा, केळीचा महाप्रसाद चालू असतो. भाविकांचं एक श्रद्धास्थान हे बनलेलं आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.